लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील नऊकुंडजरी येथील रहिवासी असलेला अमोल शिंदे ह्या व्यक्तीने संसदेचे संसद चालू असताना गोंधळ घालून गोंधळ घातलाय. त्या पश्चात त्याला दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेऊन कसून चौकशी सुरू केली आहे. गुरुपतवंत सिंग पन्नूने हा इशारा दिल्यानंतरच 13 डिसेंबर रोजी लोकसभेत गोंधळ झाला. या राड्याप्रकरणी चौघांना ताब्यात घेतल्यानंतर लोकसभेतील कामकाज पूर्ववत करण्यात आलंय. दरम्यान हा प्रकार कोणी घडवून आणला याची चौकशी केली जात आहे. लातूरच्या प्रतिनिधी Vidarbha TV चॅनलचे श्रीकांत चलवाड यांनी या बातमीचा आढावा घेतलाय.
काल जी संसदेमध्ये जी गोंधळ झाला, जे नळकोंडाची नागझरी ही लातूर तालुक्यातील चाकूर तालुक्यातील ह्या ठिकाणी आहे. तरी आपण अमोल शिंदे यांच्या घरी आलेलो आहे. ह्या ठिकाणी आई बसलेली आहे. आपण आईला विचारू, नेमकं काय घडलं काल? तुम्हाला कोण फोन केला?
लातूरहून इन्स्पेक्टरने फोन केला म्हणून, अमोल शिंदे तुमचाच मुलगा आहे का? म्हणलं हां, आमचाच आहे. कुठं गेलाय काय नाही? म्हणलं भरतीला गेलाय. मग त्याला इच्छा होती नोकरीची, आर्मी भरती, पोलीस भरतीची. आता आर्मीची झाली म्हणला वय माझी, पोलीस भरतीची बघतो म्हणून गेलाय म्हणलं. बरं म्हणले, तिथंच त्या पोराला म्हणले इथंच थांब थोडं, मी लातूरहून इन्स्पेक्टर बोलते. काय झालं म्हणलं का माझ्या लेकराला काय झालं, कुठं ॲक्सिडेंट झाला, कसं झालं, काय झालं म्हणून घाबरून गेले मी. मग तर मी बोलायला तर पोलीसची गाडीत आली गेली. मग आले, पुष्पाचार केले, विचारले पोरगं कुठं गेले, काय करते, किती शिकले, काय नाही, त्याचे शिक्षण कुठं झाले. म्हणलं इथंच झाले, 12वीपर्यंत इथे शिकले, पुन्हा एक वर्ष लातूरला शिकले शाहू कॉलेजला, आणि पुन्हा सापोलीला शिकले संजीवनी विद्यालयात. 15वी 16वीपर्यंत झाले त्याचं शिक्षण. मग आता तिथलं माझं झालं चापोलीचं समजा शिक्षण, मला लातूरला जायचे, 4000 रुपये महिना द्या मला म्हणला तर मला शिक्षणासाठी, मला अभ्यास भरती करायचे, म्हणजे तयारी करायची पोलीस भरतीची, ही मला परीक्षात काढला आले ते असं तसं म्हणून त्यानं म्हणलं. बाबा पोरं जिकडं तिकडं लग्न करून गेले तर आम्ही दोघं किती करणार, किती खाणार, तुला किती 4000 रुपये महिना देव. मग काम करत होता कुठं बी, मग जात होता आपला पण भरतीला, जिथं बक्कळ जागी भरतीला गेला, आसामला गेला, तिकडं बेंगलोरला गेला, इकडं नाशिकला गेला, इकडं पुण्याला, मुंबईला, असं बक्कळ ठिकाणी गेला आहे भरतीला. तिथं समध्यात एक नंबर यायचा, पण परीक्षातच काय व्हायचं की परीक्षेचाच निकाल नाही यायचा. समजा हे यायचं मेडिकल, पुन्हा भरतीचं रनिंग, उंची ही समध्यात यायचा, 100 पैकी 100 मार्क घ्यायचं, पण परीक्षातच काय व्हायचं की मला यश आलं नाही म्हणून असा त्याच्या त्याच्या मनाला होता. मी एवढं शिक्षण शिकलो, एवढं प्रमाणपत्र भेटले, एवढं मला मेडल भेटले, समजत झालं, माझे सत्कार झाले, मला का असं झाले, मला नोकरी नाही, असं एवढं त्याचं स्वप्न होतं मला मिलिटरी भरतीचं.
इथून जाताना काय सांगून गेलो होतं का तुम्हाला?
काहीच सांगून जायला नाही. फक्त आम्ही दवाखान्यातून आलो की त्यांना निघाला. म्हणला जेवाय डबा करू का रे बाबा, म्हणले कवा बी भाकरी ते घेऊन जायचा घरून, धपाटे काही असं चार रोज कुठं भरतीच्या जागी आडरानात राहते भरती, खायला प्यायला काही नाही भेटत म्हणून मी घरूनच करून द्यायचं त्याला शंकरपाळे असं लाडू धपाटे भाकरी. म्हणलं आता तुम्ही दवाखान्यातून आला आणि राहू दे म्हणला, मग काही कराय नाही. दोन भाकरी केले ते दोन भाकरी आणि एक मिरचीचा ठेचा घेऊन गेले माझे लेकरू. दुसरं काय सांगाय नाही.
कधी गेला?
कधी कधी गेला?
9 तारखेला संध्याकाळी गेले, 7 वाजता, 7-8 वाजता काय.
त्याचे मित्र वगैरे?
कोणीच नाही.
गावातले मित्र वगैरे त्याचे कोणी?
कोणी नाही गावात, त्याचे मित्र वगैरे कोणी नाही. तेच त्याने स्वतः एकटाच राहत होता.
आता काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
काय नाही, माझ्या लेकरावर केस करणे, माझ्या लेकराला सुरक्षित सांभाळावं ठेवावं, माझ्या लेकराला नोकरीची इच्छा आहे, नोकरी द्यावं, एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काय नाही. माझं लेकरू काय गुंडागिरी नव्हतं, काय नाही. समजे गावात विचारा तुम्ही कुणाला बी, माझ्या लेकरानं कुणाच गुन्हा कुठला केला नाही.